गेल्या काही वर्षांपासून महागाईमुळे प्रत्येकाचा खिसा रिकामा होतोय, हे आपल्या सगळ्यांनीच याचा अनुभव घेतलेला आहे. गॅस, पेट्रोल, दूध, सोनं आणि किराणा सामान काय काय महाग नाही झालं, पण यावेळी मात्र चित्र पूर्णपणे वेगळं दिसणार आहे. मोदी सरकारने लोकांसाठी दिवाळीपूर्वीच मोठं गिफ्ट दिलेलं आहे, कारण सरकारनं थेट बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के जीएसटी कमी करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. यामुळे रोजच्या वापराच्या जवळपास पंचवीस वस्तू आता अतिशय स्वस्त होणार आहेत आणि त्याचा फायदा थेट आपल्या खिशाला होणार आहे. आता सगळ्या वस्तू स्वस्त झाल्यामुळे त्यांची डिमांड सुद्धा वाढेल आणि विकणाऱ्याला सुद्धा याचा प्रचंड मोठा फायदा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वसामान्य जनतेच्या खिशावरचा भार यामुळे चांगलाच हलका होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या वस्तू कोणत्या आहेत, या निर्णयाची अंमलबजावणी कशा पद्धतीने सरकार करणार आहे, किती टक्के जीएसटी कोणत्या वस्तूंवर कमी झाला आहे याच्याबद्दलची डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. तरी हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा होणार आहे, म्हणून व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. दिवाळी अगदी जवळ आली आहे आणि प्रत्येकाला वाटतं की असंच या सणासुदीच्या काळात काहीतरी चांगली बातमी त्यांच्या कानावर पडावी. नेमकं असंच यंदा झालेलं दिसत आहे. दिवाळी येण्याआधीच मोदी सरकारने म्हणजेच केंद्र सरकारने सर्वसामान्य जनतेसाठी अतिशय गोड दिवाळी भेट दिलेली आहे, कारण सरकारने जीएसटीचे दर कमी करण्याचा अतिशय मोठा आणि इम्पॉर्टंट असा निर्णय घेतला. गेल्या काही वर्षांपासून महागाईमुळे सगळ्यांच्याच खिशाला मोठा ताण बसला, सगळ्यांचेच खिसे हलके झाले. गॅस महाग, पेट्रोल डिझेलच्या किमती गगनाला भिडलेल्या, सोनं घेणं सुद्धा कठीण झालेलं, दूध, साखर आणि खाण्याच्या तेलाच्या वाढत्या किमतींमुळे घर खर्च सांभाळणं सुद्धा अवघड झालेलं. प्रत्येक महिन्याला एखादी ना एखादी वस्तू महाग होणार अशीच बातमी आपण सगळे ऐकत आलो आहोत. पण यावेळी मात्र नेहमीपेक्षा वेगळं चित्र दिसत आहे. सरकारने थेट बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के जीएसटी कमी करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. त्यामुळे आता रोजच्या वापराच्या महत्त्वाच्या वस्तू अतिशय स्वस्त होणार आहेत. गॅस सिलेंडर, पेट्रोल, डिझेल, वीज बिल, दूध, गोड तेल म्हणजे आपलं खाण्याचं तेल, साखर, इतर किराणा सामान आणि अगदी सोन्याच्या किमती देखील कमी होणार आहेत. आता तुमच्या मनात प्रश्न येत असेल, उद्यापासूनच या किमती कमी होतील का? तर थांबा, या किमती कमी होण्यासाठी तुम्हाला एक ऑक्टोबरची वाट पाहावी लागेल. एक ऑक्टोबरपासून हे नवीन दर लागू होणार असून थेट आपल्या खिशावरचा ताण हे दर कमी करणार आहेत. या निर्णयामुळे दैनंदिन जीवनात सगळ्यांना मोठा दिलासा मिळेल. आता नेमक्या कोणत्या वस्तू किती रुपयांनी स्वस्त होणार, याचा किती फायदा होणार हे आपण सविस्तरपणे पाहूया. तर मित्रांनो, सरकारने सर्वसामान्य जनतेसाठी म्हणजेच आपल्या सगळ्यांसाठी आणि खास करून मध्यमवर्गीय लोकांसाठी अतिशय मोठा दिलासा देणारा आणि जीएसटीचे दर कमी करणारा निर्णय घेतला आणि दिवाळीपूर्वीच मोठं गिफ्ट जनतेला दिलं. बावीस सप्टेंबरपासून अनेक वस्तूंच्या किमती कमी होणार आहेत. आधी जीएसटीचे चार स्लॅब होते, पण आता ते कमी करून फक्त दोन स्लॅब करण्यात आले.
एक पाच टक्के आणि दुसरा अठरा टक्के. त्यामुळे घरगुती आणि गरजेच्या वस्तू स्वस्त होतील. आता तुमच्या मनात नेमका प्रश्न तयार झाला असेल, नेमक्या कोणत्या वस्तू आहेत ज्या स्वस्त होणार आहेत? तर आपण याबद्दल स्पष्टपणेच बोलून घेऊ. आता अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं आहे की मध्यमवर्गीय घरांमध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तू जसं की T V, fridge, A C, power bank, mobile charger आणि कूलर या सगळ्यांवरचा टॅक्स कमी करण्याचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे या वस्तूंचे दर जर कमी झाले तर सगळ्यांना अतिशय मोठा दिलासा मिळेल. एवढंच नाही तर घरात रोज लागणाऱ्या वस्तूसुद्धा स्वस्त झालेल्या आहेत. आपण गेल्या कित्येक दिवसांपासून पाहत होतो की प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला काही ना काही वस्तू आपल्याला महाग झाल्याच्या बातम्या नेमक्या पाहायला मिळायच्या, टी व्हीवर यायच्या, पेपरमध्ये यायच्या आणि आपण त्या बातम्या पाहून अक्षरशः वैतागून जायचो. पण आता असं होणार नाही मित्रांनो. यावेळी सरकारने एक वेगळंच काम करून ठेवलंय, अतिशय इम्पॉर्टंट जनतेच्या फायद्याचं. मोदी सरकारने लोकांसाठी मोठं गिफ्ट दिलंय, कारण रोजच्या वापराच्या वस्तूंवर जीएसटी कमी केल्यामुळे या वस्तू आता स्वस्त मिळणार आहेत. यात अगदी घराघरात लागणाऱ्या वस्तूंचा समावेश असल्याने सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारने अठ्ठावीस टक्के आणि बारा टक्के जीएसटी कमी करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतल्याने नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलंय. लक्ष द्या मित्रांनो, एक ऑक्टोबरपासून या वस्तूंचे दर कमी व्हायला सुरुवात होतील. प्रत्येक वस्तूवर कमी दर लागू होणार आहे. त्यामुळे लोकांच्या खिशांवरचा ताण सुद्धा हलका होईल आणि सगळ्या वस्तू एकदम स्वस्त, एकदम चीप भेटायला लागतील. गेल्या काही वर्षांपासून लोक सरकारवर अतिशय नाराज होते. त्यांचं म्हणणं होतं की जास्तीचा जीएसटी लावून सरकार लोकांना त्रास देतोय. पण आता सरकारनं ऐतिहासिक निर्णय घेतला आणि लोकांच्या मनातील नाराजी कमी केली. त्यामुळे भाजप सरकारबद्दल लोकांमध्ये अतिशय समाधानाचं वातावरण तयार झालेलं दिसतंय. मागची पाच वर्ष ही सगळ्यांसाठी फार कठीण गेली. जीएसटी लागल्यानंतर कोणतीही वस्तू घ्या, ती आपल्याला शंभर टक्के महागच मिळणार असा सगळ्यांचा समज झाला होता. दुकानात गेल्यावर तात्काळ आपल्याला अतिशय मोठी किंमत कोणत्याही वस्तूसाठी मोजावी लागायची. दैनंदिन लागणाऱ्या वस्तूसुद्धा यातून सुटल्या नाहीत. खाणं पिण्यापासून गव्हाचं पीठ, तांदूळ, मसाले, खाण्याचं तेल म्हणजेच गोडे तेल आणि डोक्याला लावायचं तेल, अगदी छोट्या छोट्या वस्तू जसं की मुलांना आणि मोठ्यांना आपल्या सगळ्यांनाच आवडणारे आणि सकाळच्या चहाची रंगत वाढवणारे बिस्किट, बेकरी प्रॉडक्ट, सगळ्या गोष्टी अतिशय महाग झाल्या. त्यामुळे सर्वसामान्य माणसासमोर जगायचं कसं हा मोठा प्रश्न तयार झाला, अतिशय डिफिकल्ट प्रश्न. यामुळे विरोधक सुद्धा सरकारवर सतत टीका करत सुटले. सामान्य जनता एकदम नाखुश झाली. पण आता मात्र सरकारनं अतिशय मोठा निर्णय घेतला.
बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के जीएसटी रद्द करण्यात आल्यामुळे या सगळ्या वस्तू आता स्वस्त होणार आहेत. सरकारनं याची खास एक लिस्ट सुद्धा तयार केलेली आहे, ज्यात नेमक्या किती वस्तू किती रुपयांनी स्वस्त होतील याची डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. आता बघा मंडळी, दरवर्षी पहिल्या तारखेला महागाईची बातमी यायची, पण यावर्षी मात्र वेगळंच घडतंय. सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसलाय. सरकारनं वस्तू स्वस्त केल्यामुळे सर्वत्र अक्षरशः आनंदी आनंद पसरलाय. जवळपास पंचवीस प्रकारच्या वस्तूंची अति मोठी लिस्ट सरकारनं जाहीर सुद्धा केलेली आहे. पण यातल्या दहा वस्तू या रोजच्या आयुष्यात लागणाऱ्या आहेत, रोज वापरात येणाऱ्या आहेत आणि प्रत्येक घराघरात वापरल्या जाणाऱ्या आहेत. याच वस्तू आता आपल्याला स्वस्त मिळणार आहेत, स्वस्त उपलब्ध होणार आहेत. मोदी सरकारनं सामान्य माणसाचा विचार करून अतिशय मोठा निर्णय घेतला. लोकांमध्ये समाधानाची लाट पसरली, नागरिक अतिशय खुश झाले आणि सरकारवर विश्वास दाखवायला लागले. ज्या वस्तू घेताना आतापर्यंत मनात भीती वाटायची, खरेदी करताना हात थरथर कापायचे, खिशावर मोठा भार पडायचा, त्या सगळ्या वस्तू आता स्वस्त होणार आहेत. आणि ही सगळी सोय केव्हापासून होईल तर एक ऑक्टोबरपासून. त्याच्यामुळे मित्रांनो, तुम्ही एक ऑक्टोबरची तारीख लक्षात ठेवा आणि तुम्हाला जर कोणती खरेदी करायची असेल तर आता थांबून घ्या आणि एक ऑक्टोबर नंतरच खरेदी करा. सरकारनं जीएसटी कमी करण्याचा मोठा निर्णय घेत आता थेट सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्याचा निर्णय घेतला आहे. कोणती वस्तू किती रुपयांनी स्वस्त होणार आहे आणि नेमकं त्यात कोणत्या कोणत्या वस्तूंचा समावेश आहे याची संपूर्ण यादी आता तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या या निर्णयाचं स्वागत सगळ्या जनतेने केलेलं आहे, कारण या निर्णयाचा खरा फायदा थेट घराघरातल्या प्रत्येकाला मिळणार आहे. या यादीतील सगळ्यात पहिली गोष्ट आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपल्या सगळ्यांनाच आवडते ती आहे दूध. दुधाची गरज सगळ्या घरांमध्ये भासते, पण गेल्या काही महिन्यांपासून दुधाचे दर सतत वाढत गेले. साठ रुपयांवरून दूध थेट सत्तर ते ऐंशी रुपये प्रति लिटरपर्यंत गेलं. त्यामुळे नागरिक अक्षरशः हैराण झाले, डोक्याला हात लावून बसले, आता काय करायचं? शेतकरी बांधवांकडून व्यापारी जेमतेम तीस रुपयांना प्रति लिटर प्रमाणे दूध घेतो, पण जीएसटीमुळे सामान्य माणसाला तेच दूध महागात मिळत होतं. पण आता मात्र सरकारच्या नव्या निर्णयामुळे दुधाचे दर एकदम कमी होणार आहेत. आता थेट डेअरी प्रॉडक्टकडे वळूया, जे दुधापासून बनतात. बऱ्याच लोकांच्या मनात गैरसमज होता की पाऊचमध्ये मिळणारं दूध स्वस्त झालंय, पण तसं बिलकुल नाही, कारण पाऊचच्या दुधावर आधीपासूनच जीएसटी लागत नव्हती. ते नेहमी झिरो जीएसटी मध्ये मिळायचं. पण आता सरकारने टेट्रा पॅक मधलं दूध आणि पनीर यांना झिरो जीएसटीच्या यादीत आणलं आहे. आधी यावर बारा टक्के जीएसटी होता, पण आता थेट zero percent जीएसटी केला आहे, म्हणजे शून्य टक्के जीएसटी. म्हणजे आता यू एच टी दूध आणि पनीर दोन्ही पूर्णपणे टॅक्स फ्री झाले आहेत. उदाहरण जर द्यायचं झालं तर अडीचशे ग्रॅम पनीर आधी ऐंशी रुपयांना मिळत होतं, आता ते तुम्हाला अवघ्या सहासष्ट रुपयांना मिळणार आहे. पहा मित्रांनो, लक्ष द्या.
आता महिलांना रोज स्वयंपाकघरात लागणारं तूप, लोणी सुद्धा अतिशय स्वस्त होणार आहे. आता बोलूया त्या वस्तूंबद्दल जी घरच्या प्रत्येक स्वयंपाकघरात अतिशय इम्पॉर्टंट आहे आणि ती वस्तू आहे खाण्याचं तेल. प्रत्येक घरात लागणारं खाण्याचं तेल आतापर्यंत एका लिटरला सुमारे एकशे वीस ते एकशे चाळीस रुपयांपर्यंत आपल्याला पैसे मोजावे लागायचे. काही ठिकाणी दीडशे रुपयांपर्यंत हे दर पोहोचायचे, पण आता एक ऑक्टोबरपासून हे तेल तुम्हाला थेट काही रुपयांनी स्वस्त मिळणार आहे. आता बोलूया त्या दैनंदिन घरगुती वस्तूंबद्दल ज्या घरात नसेल तर दिवसच सुरू होत नाही. यामध्ये आपल्याला दररोज लागणारी दहा महत्त्वाची अतिशय महत्त्वाची वस्तू आहेत. किराणा दुकानामधील रोजच्या वापराच्या वस्तू जसे की चहा, साखर, मीठ, हळद, चटणी, पॅक केलेले मसाले यावर आता सगळ्यांचीच मोठी बचत होणार आहे. त्यानंतर घरातली दुसरी अत्यंत महत्त्वाची इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे एलपीजी गॅस सिलेंडर. प्रत्येकाचा जीव की प्राण. आज या सिलेंडरची किंमत आठशे ते साडेआठशे रुपयांपर्यंत पोहोचलेली आहे, पण आता हे सिलेंडर तुम्हाला सातशे रुपयांपर्यंत मिळू शकते. म्हणजे प्रत्येक टाकीवर शंभर ते दीडशे रुपयांची बचत आपली होणार आहे. त्याचप्रमाणे रोजच्या जेवणात लागणारे खाण्याचे गोडे तेल सुद्धा आता स्वस्त होणार आहे. सरासरी पाहता एका लिटरची किंमत पंधरा ते तीस रुपयांनी कमी होणार आहे. त्यानंतर आहे पेट्रोल. सध्या एका लिटर पेट्रोलचा दर आहे शंभर ते एकशे दहा रुपये, पण आता तुम्हाला ते ऐंशी ते नव्वद रुपयांपर्यंत मिळू शकते. म्हणजे दर लिटरवर तुमच्या खिशाला तीस ते चाळीस रुपयांची बचत होईल. यामुळे घरच्या खर्चावर थेट परिणाम होणार आहे आणि प्रत्येकाला मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचप्रमाणे वीज बिल, मोठा दिलासा देणारी गोष्ट सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे, ती म्हणजे वीज बिल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय की तीनशे युनिटपर्यंतचा विजेचा वापर मोफत होणार आहे. तसेच ज्या घरात एक हजार रुपयांचं लाईट बिल येत असेल ते आता फक्त साडेआठशे ते नऊशे रुपयांपर्यंत मिळू शकतं. याचा अर्थ घरच्या प्रत्येकाला वीज वापरावर थेट फायदा होणार आहे. तर माझ्या मित्रांनो, सोन्यासारखी महत्त्वाची वस्तू सुद्धा यातून सुटलेली नाही. सरकारचं लक्ष सोन्याकडे गेलंच, कारण ती सुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे सरकारने सोन्याबद्दल सुद्धा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सध्या सोन्याचा एक तोळ्यावर दर आहे एक लाख पाच हजार रुपये, पण आता सोन्यावर लागणारा जीएसटी कमी करून मागे घेण्यात आला आहे. त्यामुळे सोनं आता स्वस्त होणार आहे. तर मित्रांनो, पाहिलं ना किती मोठा दिलासा सरकारनं आपल्या सगळ्यांना दिला आहे. दैनंदिन घरगुती वस्तू, दूध, तेल, गॅस, पेट्रोल, विजेपासून ते सोन्यापर्यंत सगळ्या गोष्टी सरकारने स्वस्त करून टाकल्या. एक ऑक्टोबरपासून खिशावरचा ताण हलका केला, खर्चात बचत होणार आहे आता सगळ्यांची आणि दिवाळीचा आपल्या सगळ्यांचा आनंद दुपटीने वाढणार आहे. सरकारच्या या मोठ्या निर्णयामुळे रोजच्या वापराच्या वस्तूंच्या किमती कमी झाल्या आहेत. गॅस सिलेंडर असो की डिझेल पेट्रोल असो, दूध, पनीर, तेल, वीज, अगदी सोनं, सगळं काही स्वस्त होणार आहे. यामुळे घरखर्च हलका होईल आणि प्रत्येकाला मोठा दिलासा मिळेल.
गेल्या काही वर्षांपासून जीएसटीमुळे जड झालेले भाव आता अचानक कमी होणार आहेत. हा दिलासा केवळ मध्यमवर्गीय, मिडल क्लास लोकांसाठीच नाही, तर अक्षरशः श्रीमंत आणि गरीब लोकांसाठी सुद्धा आहे. तर मित्रांनो, दिवाळीचा आनंद आता दुपटीने वाढणार आहे, ही गोष्ट तर हंड्रेड पर्सेंट नक्की झाली आहे. आपल्याला या निर्णयाबद्दल काय वाटते नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक द्या, व्हिडिओला तुमच्या दुसऱ्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला तुम्ही जर पहिल्यांदा आले असाल तर व्हिजिट केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटू नवीन अपडेटसह, तोपर्यंत नमस्कार.